नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, हे गोळा फेकचे basic workout आहे. याच्यामध्ये काय होते, basic workout म्हणजे काय, हे basic workout केल्यानंतर ना गोळा तुम्हाला हलका वाटायला लागतो. Basic workout केल्यानंतर मग जेव्हा तो गोळा हलका वाटायला लागेल तेव्हाच तो गोळा जाईल. हे विशेष मी फक्त ग्रामीण विभागात जी मुलं राहतात, जे अकॅडमी जॉईन करू नाही शकत, त्यांच्यासाठी हा video बनवलेला आहे. आणि एक पावडर पण तयार केलेली आहे स्वतः, मी स्वतः पावडर तयार केलेली आहे. त्या पावडरनी तुमचा गोळा आउट ऑफ जाईल. ज्यांचा कुठे थांबलेला आहे गोळा 12 मार्कावर किंवा 10 मार्कावर, 6 मार्कावर असा, आणि ती आपण 100% त्याची गॅरंटी देऊ, बॉन्ड पेपरवर गॅरंटी देऊ की गोळा वाढेल म्हणून त्यांनी. धन्यवाद.